तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्रात सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीत विविध मुद्द्यावर महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी अशा विविध आघाड्या, पक्ष, संघटना आपापला विजयाचा गुलाल घेऊन बसले आहेत. मात्र मतदार राजा तथा जनता जनार्दन कोणाच्या अंगावर विजयाचा गुलाल टाकते हे सांगणे थोडे अवघडच आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात कधीही न अनुभवलेली अशी ही राजकीय परिस्थिती आहे. अशातच जशा देशभराच्या नजरा महाराष्ट्रावर लागून आहे तशाच राज्यभराच्या नजरा मालेगाव बाह्य मतदारसंघावर लागून आहे. दरम्यान या मतदारसंघात कोणाची प्रचारात आघाडी आहे व कोण निवडून येण्याची शक्यता आहे याची उत्सुकता सर्वांनाच लागून आहे. त्यामुळे सध्याचे राजकीय परिस्थिती पाहता असेच लक्षात येते की वंचित बहुजन आघाडीचे किरण मगरे हे प्रचारात पिछाडीवर असून चौथ्या क्रमांकावर, तसेच महाविकास आघाडीचे तथा शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार डॉक्टर अभय आबा हिरे हे प्रचारात पिछाडीवर असल्याचे दिसून येत आहे असेच म्हणावे लागेल, कारण अभय आबा हिरे यांच्या प्रचारसारथींनी असे गृहीत धरले आहे की बारा बलुतेदारचे बंडू काका बच्छाव यांच्या उमेदवारीमुळे मतांची विभागणी होऊन महायुतीचे उमेदवार दादाजी भुसे यांना बंडू काका हे मोठे आव्हान ठरतील तथा त्यांच्या दोघात मतांचे डिवायडेशन होईल आणि अशा परिस्थितीत हिरे समर्थकांची जी पक्की वोटिंग आहे ती तर हिरेंना मिळणारच, पण त्यात ठाकरे गट शिवसैनिकांची देखील भर पडेल असा समज बाळगून डॉक्टर अभय आबा हिरे यांनी प्रचारात थोडा आवरता हात घेतला असल्यामुळे हिरे समर्थकांनी देखील अंग झटकून प्रचार करत विजयाचा गुलाल घेऊन ठेवला आहे असे म्हणल्यास वावगे लागू नये. त्यामुळे हिरे हे प्रचारादरम्यान तिसऱ्या क्रमांकावर असल्याचे चित्र दिसत आहे. अशा राजकीय ढवळाढवळीच्या परिस्थितीत मात्र एकीकडे विकासाच्या जोरावर तथा महायुतीच्या लाडक्या बहिणींच्या हिमतीवर महायुतीचे तथा शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राज्यमंत्री दादा भुसे हे पाचव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तसेच दुसरीकडे एकेकाळाचे भुसे यांचे खांदे समर्थक असलेले व आपल्या कर्तृत्वाने प्रचलित असलेले बारा बलुतेदारचे बंडू काका बच्छाव हे देखील दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीत रिक्षावर स्वार होऊन उतरले आहेत.
आणि त्यांची रिक्षा युती व आघाडीच्या उमेदवारांना पिछाडीवर सोडून सुसंवाद वेगाने प्रचारात आघाडी घेत क्रमांक एकला असल्याचे समजत आहे. त्या मागचे कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून बंडूकाका बच्छाव हे बाराबलुतेदार संघटनेच्या माध्यमातून सर्व समाज घटकांसाठी कार्य करत असतात. आपत्ती विपत्तीच्या करोना काळात राम रहीम कोविड सेंटरच्या माध्यमातून असो, आग पीडितांच्या मदतीला असो किंवा मग अनाथ झालेल्या बालकांना आशीर्वादाचा हात, पीडित शोषित वृद्ध मातेंना बंडू काकांची साथ, अशी बंडू काकांची ख्याती आहे. शिवाय विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मालेगाव येथील एकात्मता चौक येथे पूर्णकृती स्मारकास सुवर्ण पेन अर्पण करून मालेगावकरांची शोभा वाढवत मालेगाव शहराचे व तालुक्याचे बंडू काकाने अनेक प्रश्न सोडवून एक मोठा जनसंपर्क साधला आहे. म्हणून सध्याची विधानसभा निवडणूक दोन हजार चारच्या निवडणुकीप्रमाणे गाजत आहे व चर्चिली जात आहे. मात्र मालेगावकर कोणाच्या अंगावर विजयाचा गुलाल उधळतात हे येणारा पुढचा काळच ठरवेल. पण सध्या तरी परिस्थिती पाहता मालेगाव बाह्यची विधानसभा निवडणूक शिवसेना शिंदे गटाचे राज्यमंत्री तथा महायुतीचे उमेदवार दादा भुसे विरुद्ध बाराबलुतेदार चे बंडू काका बच्छाव यांच्यात ही निवडणूक रंगणार असल्याचे चित्र भासवत आहे. त्यामुळे बंडू काका यांची रिक्षा थेट विधानसभेवर जाती का मग शिवसेनेच्या बाणाने पंक्चर होती हे तर निकालानुसार स्पष्टच होईल. मात्र सध्या तरी बंडू काका यांचा जोर असल्याचे दिसत आहे.
आणि गावगावन वातावरण पाहिजे, जे काम करायचे ते सांगा ना, जे सांगत डोंगरा आणि म्हैस ताप होना नेता सफरचंद घेऊन पावाले. आता ती म्हैस ताप होना का ती म्हैस ना ताप यांनाच डोक्यात घ्या, तेच मला कळत. मी जोडगाल गहू त्या जोडगा मजार याले दिवस न डोंगराला दिसायला लाग. मी बैल पावाल गहू शेतकरी मित्र ना याले त्या बैल मा म्हैस दिसायला लाग. बैल सर्पदंश वही गमी गया.
उपस्थित आज डोंगराळे गावाने धनुष्यबाणाला मतदान करून आशीर्वाद द्यावेत यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. यासले जर मतदान अधिकार राहता ना तर समोरला डिपॉझिट जमा करून टाकला असता. विरोधी बोलतात दादा भुसेनी काय काय, अरे तू एक रेशन कार्ड काढी काढ आणि तू एक व्यक्तीचा पगार चालू करून दाखव, काय कागद लागतात मग तुला कळेल काय काय. तुम्ही मला आज मोठा राऊंड मारलाय.
आणि दररोज असं बारा तेरा गावं पंधरा गावं काढतोय. मन म्हणणं असे की प्रत्येक उमेदवाराला असं फिरवायला पाहिजे. लोक फक्त खोटं बोलायचा धंदा करतायत. काही लोक बोलतात आमले या पक्षांना सपोर्ट शे, आमले त्या नेतांना मधून सपोर्ट शे.
Audio Jungle.